आज मी बनवली नाश्त्यासाठी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत इडली आणि त्याच्याबरोबर असणार आहे podi chutney, त्याचबरोबर हिरवी चटणी. तर ही podi chutney की नाही इडलीबरोबर अप्रतिम चवीची लागते. त्याच्यावरती तुपाची धार सोडायची आणि मस्त ताव मारायचा. माझ्या घरात तर मुलांनी आणि मिस्टरांनी इडली खाल्ली, म्हणजे ही चटणी. इडली तर नेहमीच खातात, पण ही podi chutney ना मी पहिल्यांदा बनवली, पण इतकी अप्रतिम झालेली ना, खूप मस्त. आणि तुपाची त्याच्यावरती धार सोडलेली, म्हणजे तुपाबरोबर खाल्ली तर अजूनच मस्त लागत होती. तर चला अगोदर मी ना हिरवी चटणी बनवते. तर इथं मी हिरवी चटणी बनवण्यासाठी ओलं नारळ घेतलं आहे, म्हणजे एक नारळ फोडलं आहे आणि आता त्याचे बारीक काप करून घेतले. तसंच कोथिंबीर घेतली, लसूण आणि मिरची, त्याचबरोबर आलं आणि हा डाळ्या आहे, म्हणजे आपली जी पांढरी व्हाईट डाळ असते ना ती. त्याचबरोबर थोडीशी चिंच घेतली आणि आता पाणी जाणार आहे याच्यामध्ये. तर चटणी आपल्या आवडीनुसार आपण घट्ट किंवा पातळ करू शकतो. तर इथे आम्ही चटणी थोडीशी पातळच करणार आहे. चटणी वाटताना मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, कारण मुलांना आणि मला याच पद्धतीने चटणी आवडते, म्हणजे थोडीशी पातळ अशी. काही जण ही चटणी घट्ट पण करतात, पण मला सहसा थोडीशी पातळच आवडते, कारण पातळ चटणी इडली खाताना इडलीला बरोबर लागली जाते आणि घट्ट चटणी जी असते ना ती घट्ट चटणी अजिबात लागत नाही इडलीला, ती इडली कोरडीच राहते. म्हणून थोडंसं पातळ चटणी करते, आपल्या आवडीनुसार आपण ते करून घ्यायचं. आता इडलीचं पीठ पण मस्त फर्मट झालं आहे, छान फुललं आहे बघा. थोडंसं फेटून घेतलं, कारण फेटून घेतलेलं जे पीठ आहे ना त्याची इडली मस्त लुसलुशीत आणि मऊ तयार होते. इडलीचे मोल्ड पण भरून घेतलेत, मस्त इडलीला वाफून घेते आणि इडली वाफून होते तोपर्यंत इथं चटणीची फोडणी पण तयार करून घेते. तर वाटलेली चटणी मी की नाही बाऊलमध्ये काढून घेतली. बघा या पद्धतीने मी चटणी तयार करते, मस्त लागते. आता आपण याची फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी पॅन मी गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल, मोहरी टाकायची, कढीपत्ता. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल ना तर चण्याची आणि उडदाची डाळ पण टाकायची बरं का फोडणीमध्ये, छान लागते. तसंच एक 2 ते 3 काश्मीरी मिरच्या मी तोडून टाकल्यात आणि ही फोडणी दिलेली आहे चटणीवरती टाकून. एकदम मस्त टेस्टी चटणी झाली तयार. ही चटणी साईडला ठेवून देते आणि आता podi chutney बनवते. तर इथं podi chutney बनवण्यासाठी अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. या डाळी पॅनमध्ये टाकून द्यायच्या आणि लो टू मीडियम फ्लेमवरती डाळी छान अशा भाजून घ्यायच्या. याच्यामध्ये थोडंसं भाजताना तेल पण टाकायचं आहे, म्हणजे डाळी खरपूस अशा भाजल्या जातात.
तर इथे छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मी डाळी घेतलेले आहेत भाजून. भाजून घेतलेली डाळ साईडला काढून घेते आणि याच कढईमध्ये आता मसाले भाजून घ्यायचे. तर इथे मी सुक्कं खोबरं घेतले, तीळ घेतलेत, धणे घेतलेत, जिरं घेतलेत आणि काळी मिरी. काळी मिरी मग एक 8 ते 10 घेतलेले आहेत. त्याचबरोबर मूठभर कढीपत्ता लागणार आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. मस्त हा मसाला भाजून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी कलर येईपर्यंत मसाला भाजून घेतला ना चटणीला खमंग टेस्ट येते. हा मसाला पण बघा मस्त गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेतला आहे मी. भाजून घेतलेला मसाला साईडला काढून घेते. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि वाटून घेणार आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर मसाला मस्त थंड झाला आहे बघा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते आणि वाटून घेते. मसाला वाटताना त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर टाकायची. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची पावडर नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची जी असते तिला थोडंसं तव्यावरती परतवून याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकू शकता. तसंच थोडीशी चिंच आणि हिंग, चवीनुसार मीठ जाणार आहे याच्यामध्ये आणि एक गुळाचा खडा. या पद्धतीने चटणी जर कराल ना तुमची podi chutney इतकी अप्रतिम चवीची होईल ना, खूप मस्त. तुम्ही एकदा नाही तर बार बारच या पद्धतीने चटणी बनवून खाल, कारण हा माझा अनुभव आहे. या अगोदर मी चटणी बनवली नव्हती कधी, पण बनवल्यानंतर मुलांना इतकी आवडली ना ते काही सांगायलाच नको. पण ही चटणी खायची असेल ना तर याच्यावरती तूप टाकून खायचं, तरच या चटणीची चव जी आहे ना ती बाहेर येते, म्हणजे खूप मस्त लागते. तर इथे हिरवी चटणी तसंच इडली आणि podi chutney झाली तयार. थंबनेलसाठी एक प्लेट सजवून घेतली मी, छान अशी इडली ठेवली त्याच्यामध्ये, तसंच चटण्या देखील टाकून घेतल्यात. आता मी दुसरीकडे की नाही podi chutney कशी म्हणजे पोडी इडली कशी तयार करायची खाताना आपण ती दाखवते. तर एका प्लेटमध्ये या इडल्या ठेवून द्यायच्या. इडली ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती चटणी भुरभुरायची मस्त. चटणीला कलर पण बघा ना किती छान आलाय ना. आता ही चटणी याच्यावरती टाकून देते. चटणी टाकून दिल्याच्या नंतर मेल्ट केलेलं तूप, मस्त तुपाची धार सोडायची. आहा हा, खूपच छान लागते. आणि ही चटणी की नाही इडलीला चोळून घ्यायची तूप टाकल्याच्या नंतर आणि मस्त एन्जॉय करायचा. चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी ही टेस्ट करते इडली, खरंच अप्रतिम चवीची लागते ही podi chutney आणि इडली.